सोशल मीडियावर टाकण्यात आलेल्या मेसेजचा राग अनावर झाल्याने गॅरेज चालकावर चाकू हल्ला केल्याची घटना Bhadgaon शहरातील बाडद रोडवर घडली आहे. याबाबत एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 18 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता हाती आली आहे. याबाबत जखमी झालेल्या गॅरेज चालकावर Bhadgaon येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी महेश विश्वनाथ पाटील, वय 27, राहणार बाडद बुद्रुक यांनी याबाबत Bhadgaon पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. बाडद खुर्द येथील आपल्या मित्राची पत्नी ही तिच्या आई वडिलांकडे निघून गेली होती. त्यानंतर पतीने पत्नीकडे जाऊन त्याच्या दोन्ही मुली घरी घेऊन आला होता. या मुलींची चौकशी करण्यासाठी त्याच्या पत्नीने महेशला मुलींची खुशाली विचारण्यासाठी सोशल मीडियाचा वापर केला होता. ही बाब मित्राच्या भावास आवडली नाही, याचा राग त्यास आला होता. मंगळवार दिनांक 17 जून रोजी सकाळी 10 वाजच्या सुमारास महेश हा Bhadgaon बाडद रोडवरील गॅरेजवर काम करीत असतानाच महेशवर त्याच्या मित्राच्या भावाने म्हणजेच विवेक याने चाकूने वार केले. म्हणून विवेक राहणार बाडद याच्या विरुद्ध Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक 17 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pradeep Chaudhari हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.